हाय गाईज, तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळी बरेच दिवसापासून आम्ही रेसल करीत होतो कॉम्पिटिशनची. जवळजवळ साडेबारा अकरा एक वाजत होता. जाम पोरा मेहनत पण घेतली. आज संध्याकाळी पाच वाजता आम्हाला तिथेशी बोलवले कॉम्पिटिशन. तयारी पण झाली ना मुलांच्या. मंदिरात हारबीर घालायचं, आईच्या मंदिरात ओटी न्यायचे, बँड वाजवत जायचं. त्यासाठी आता सगळे जमले तिथे तयारी जस्ट आता कामावली आलो, तयारी करून निघतो आता मी. पोराई सगळे जमले तिथेशी गावांना ते बऱ्याच ठिकाणी दर्शनाला जायचं. मग आम्ही पाचचा टाईम दिले आम्हाला, मग तिथे जाऊ. ते चिठ्ठ्या काय उरवतील ते तसं जेवढं जेव्हा नंबर येईल तेव्हा आम्हाला कॉम्पिटिशनला बँड वाजवावं लागतील. तर बघू यांचं इथे काय अरेंजमेंट आहे. मग तसं पाच वाजेपर्यंत आम्ही तिथे पोचावंच लागेल. तर नेहमीप्रमाणे आम्ही असतो हे लेट येतं ना आरामशीर. तिघं करल्यान आम्हाला दमलो जगेना जॉन्टे आता आले तो निकी आली इकडं. बहुतेक सामान काढून घेतात पोरं राहिल्या. आता पहिले मातेच्या मंदिरावर वाजू, नंतर गावदेवी मंदिरावर जाऊ आम्ही.
बँडच्या हो ये तू
काही पैसा बघा किती समजून ठेवले शेटनी.
चिपकूशीला पायच.
नाही रे बाबा, समजून निघून दे आजची.
आजची का तिकडे नका वाजून निघायचा बुटच अर्धा निघायचा रस्त्यानं. ते तू जाताना बूट अर्धा पडला. अरे एकच झाला
त्याच्यावर ठेवू का अर्धा बूट डायरेक्ट?
कर जोंट्या, ए जोंट्या
तुम्हाला बरं सुट्टी आणून झाली पण ना.
ये ना.
किती
दाखव का चिपको.
चारशे रुपये तीन वर्ष वापरले मुठा सोच.
ही पण नॉवेल्टीची
म्हणून पण ती भारी सगळं प्लेन कसं
डिझाईन मध्ये माती येईल निघा ना लवकर.
ऑपरेशन करायला येते.
काय ऑपरेशन करा जिथे बुटाचा. थांबणार रे बघ. डॉक्टर झाले जगू आणि सॉरी रोशा शेटणी बघ ऑपरेशन स्पेशलिस्ट.
खाली पाय चिपकायला पाहिजे.
हा मग डायरेक्ट झंझट मारी चिपकू पाहिजे.
पाय, हा पाय चिपकायला पाहिजे, पाय पाय चिपकायला पाहिजे आज.
त्याच्यापेक्षा त्या लाव ना शंभर बॉन्ड.
हे लवकर भरा ना, साडेतीन वाजलं.
मग
या लवकर घ्या.
विशाल वारबा किती होऊन राहिले त्याला तलवारी वार
हा
सर हर्षद सर
केले.
गाईज मासं पकडायला तर वार झालं तर बुटावर लागला याच्या, झालं तर पया वार याच्या वाचला बाई तर बूट फाटला.
पाय पण झालता, अजून एक जागा झालता, पण तो सांगू शकत नाही आम्ही.
आवर कमवत आवर करत खाते पिते पण त्याला एक बूट नाही मग.
ते वार झाल्याशिवाय इमर्जन्सी झाली नाही.
कुठं आता जाऊ.
गुतला बरोबर. हा, ते मला सिमेंट मार.
आपण चालल्या कॉम्पिटिशनला.
अरे आमचं आजचा दिवस निघतो
हा
नाही ना ते ते तू जर तर अर्धा बूट खाली भरायला पडतं.
ना. आता इथं काढून ठेवू.
मुद्दाम तुला असा लक्षात आला लागेल.
आजचा दिवस जाऊन दे ना कसा रे.
चाचा
गरीब आहो रे.
हो
गरीब नाही तू, गरीब आहेस.
ये ना ये ना
आता कला टिकतं पहिले माती टाक ना त्याच्यावरती सिमेंट.
नाही चिपकून आता.
दुसरा काम कोणता
अरे आजचा दिवस निघला पाहिजे.
टाक ना महादेव, टाक ना तू सगळा.
मग नवीन घ्यायची तर
गप्पा आतून घुसला मग पाय चिपक.
नाही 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 घुसणार.
ही बघ कशी नवीन चकाचक.
अरे आजचे चारशे पण तीन वर्ष वापरलं पहिला तीन सीझन करलं.
ये विशाल, याला पॅक करतो तू.
इकडे बघ काय.
आता याला हाईट कशी पाणी कुठं
दोरीला दे तुझ्या.
पिशवी कुठं पिशवी
तुला तिथं वा.
आज जग्याच्या हातचा मान कालने मिनी केलता. तो कार तो कार ना साईडला.
याच्या का ना आणतो.
आईला सांग सुखरूप जाऊन दे ना, सुखरूप येऊन दे.
पहिले म्हणून नीट जागा करून दे, नाही तर मावशी मागतील माझा.
अला आजशील सांगा लागे ना मग ते जोर करशील घोटाळा.
जे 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 तुला
मी कसा काल जोरा जोरात सांगले.
तिने मला कुठं माहिती तुम्ही काय सांगते तो नाराज बोल.
हा तू सांग, माझं मी सांगले.
नाही मी मनान बोलन.
म्हणून नको असंच बोल.
इच्छा पुरी होते.
ठीक आहे, मनानं आवाज पण येईल जे आम्हाला, मनान पण जोरान बोल जरा.
नाही नाही, मनाची इच्छा पुरी होते.
सर चांगला लास्ट असतो.
नाही लालच नाही. अरे तुम्ही दुसरं नाही मोठा बरोबर म्हणजे लागलं आम्ही करू.
बोल आईला बोल, पोरान थोडी अक्कल विक्कल येऊन दे. मस्ती करतान
अक्कल अशी आपल्या पोरांना माहित नाही तुला. हा
मस्ती करतान पोरा, मस्ती नको ने.
बाग
कोण नजरा लागले त्या नजरा नको लागून द्याव. सुखरूप जाऊन दे ना, सुखरूप येऊन दे.
जागा कमी आहे रे.
पहिला नंबर निघून ये आमचा, वाजत गाजत याव आम्ही.
विशाल जागा कमी आहे.
राहू दे चल.
कालचं फोटो आला. हा दे ना.
नारळ फोड.
आई तुम्ही झाले लवला पावणे तीन
बा
पावणे तीनला लावली मी. तिला वाचलं तिला आकाश लावून.
प्युअर पाणी आहे.
तुला काढलं बोरिंगचं वर म्हणले नारळ.
वा
त्याच्या हातानं या चालू.
क्या बात है.
हा चला टॅलेंट लागेल.
आज जगदीश भगत रोशन रोशन भक्त जवळच्या गणपती बाप्पा
हो
मोरया.
मोरया. नोटिशन पुसली.
पुसून दे ना नोटीस.
जोर से बोलो.
जय माता दी.
जय माता दी. चला सगळ्यांना नीट गाणी वाजून दे. बघ ना पण मोठा
हा तू जरा नीट पूजा कर म्हणजे चांगलं बघा पद्धतीने.
न पुढचा
तुमचा
सगळ्यांना नीट गाणी वाजून दे. आमचं गाणी नीट वाजून बेंच.
आपलं आपलंच आपलंच आपलं परफेक्ट वाजलं म्हणजे.
आपलं गाणी नीट वाजवत आहे.
अरे थोडीशी जागा
तेवढं खाली ना पाहिजे तिथं. हा
राजूचा घेते.
दे थोडा परसाद मला.
थांब लागे त्याला तो.
तुला तर तुझा आवरा झाला, तुला अर्धे लागते, तुला अर्धे अर्धे लाग.
आवरा नाही भाई, परसाद खाऊन दे भाई, फुल एनर्जी येईल. या मैदानात आम्ही रेसल करतो. आज नारळ जगाच्या हाताने फोडून देता. त्याशी फुल ठेवलं होतं मी इथं. आमच्या जगदीश मास्टर
कुठे पोरा
इथं भाऊ नाही, इथं डाकरी या कर. अरे बाई, या डाकरी कर इथं, इथं कर ना, तिथं कर, इथं कर, ही डाकरी
इथं आवडते.
इथंच आहे मैदानात आहे पहिले.
इथं इथं तोडतो ना एवढं अरे उभा राहतो ना, दुकान असतं ना.
फोड चाल तिथं. हम्म
तो घे ना प्लॉट घे ना.
तुला अंगला बूट तिकडे टाकून दे साईडला.
मावच्या मागतील ना.
माझे कार ना चांगला आपण नाही पुरुष.
जग्या.
कुठला नारळ मिरची आहे इकडे. चला ना सगळं माफ होऊन दे नाही बस.
त्यांच्या मेल्याने केला बिला असेल जाऊन दे, पोरानं सुखरूप राहून दे.
गणपती बाप्पा.
बघणार बोलला का नक्की केले नारळ काय फुटले?
परला तर परला बघ.
सगळं तेच बोलतो ना.
मी बोललो तू गाव नंतर बोल.
नाही इथं दिलाच नाही ना नारळ आपण म्हणून.
तर राजू जातो, तिथेच राहू दे.
हे बघ ना, पाणी या निघले.
आपा परला बघ.
नाही पाणी या.
ए बापास लगी ना काय
विशाल नारळ खोटा निघले आपला आज.
पाणी दे प्याला गला दे. पोऱ्याचा जमून ये जरा लक्ष दे. तुला ओटीचा सामान आणू आमच्या पोऱ्याचा या वर्षी झाल्यावर म्हणशील ना?
विशाल धर रे साईडला.
हो हो भाऊ हो.
तुझ्या तर्फशी बोलल्या ओ नव करू ॲटिट्यूड मध्ये. आई बघा या वर्षी
हे नारळ सगळं
अरे सगळ्या शेंड्या तुटलेल्या उलट फुटता नारळ पण.
शेंडा उपाटल्या ना.
हार जे
धर धर असं धर.
धरतो ना
अरे हार पण कसं ठेवलं बघ ना.
तो गुच्छा गुच्छा उचल तो एक कारण त्या कर. आईला सांग सुखरूप जाऊन दे, सुखरूप येऊन दे.
चला मस्त गाणी वाजून सगळ्यांचं नाही ग.
अरे अरे सर भेटले.
हा
नाही ग, आईला बोलत होत नाही ग.
अरे
तू धमकी देते का बोलते तो? या बाई चोंटे लय तुला या करता ग, लय तुला बोलतो जागे हो काही पण काऊनच्या सामने.
अरे वाजवायचा बोलते फुकणार इथं नाही मंदिरावर, सगळे रिदमवालेच आहेत.
एक पण जण नाही.
जय माता दी. सुखान जाऊन दे, सुखान येऊन दे.
ए काट्या बिट्या घेऊनच ठेवले ना.
गाणी चांगलं वाजवते पोरांचं. नंबर मध्ये खेळू दे पोरांना आज.
आई मावले
काही गलती आली असेल तर माफ करा. दुर्गा माता की.
जय भाऊजा भाऊजा गाणी
ना लागली. पाचशे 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 बुट्टन लागले.
हम्म. हा का?
नारळ कसा फुटतो दाखव.
ते बघ
वा.
काही नाही घोटल निंबू फिरुले निंबू फिरुले बाबा.
दुसरा दुसरा नारळ
तिसरा नारळ उभा फुटले. ए शिवाना जय.
कुठं भाकरी वगैरे टाक.
आई काय पिरा बिरा असतील पोरांना काय दुखापती असेल जाऊन नको द्याव.
हे ये ना याचं.
माझ्या पिंटू भावाचा लगीन जमून या वर्षी. आईला सांग म्हणा.
बघ यो यो काता जरा लागत थोडा घे त्याला.
जय.
त्याने घेतले खाली मारायला.
ये राजेश पिंट्या तिथे नारळ ना हात घालायला मसुबावर.
हा, जे मारा घे मारून घे. अजून टाइम अजून दीड तास.
आम्ही आता असेल सामान आणू. आम्ही तिकडे तिथे विषय नाही.
कोण झाले? हे ते झालं नाही.
ते सामान घेऊन चाललं आम्ही असेल मग तसाच निघता आम्ही डायरेक्ट तिकडे. त्यांचे मग त्याला गाव त्याला रिक्षा घेऊन चाललो आम्ही.
कोणती झाली कोणची?
आम्ही त्याला निघता गाडी बघून.
थांब ना गावचे इथं बोलून थांब ना का?
हो ना, बाजूला ना आम्ही आरबी घालणार ना म्हणजे.
ये ना गाव.
हा गावदीला परफेक्ट. आपण
हा.
तुझ्या हातचा ना बाई, आईचं जवळच एकदम बघतो ना तू.
तिथे कसं तिथे कसं
अरे मग बुटा फाटल्या मग निघूच बघली साफ करायला बुटा यायला लागते इथं.
एक काम परत तिथे ठेवतो ना एक एक.
यावंच नको ना तू कल इथे.
हम्म, मग जाऊ नको.
हा दुर्गा माते की जय.
नाही, आम्ही आता गावदी होतो म्हणजे वाटलं तुमचं सगळे सामान म्हणजे समजलं. हा मग तेच नारळ
आई तुझा जगत बागत आला ग.
विषय एक काम कर, एक काम कर.
का
हॅलो टाळपड्यात आम्ही येऊन आम्ही येता लागेल दोन मिनिटांना मग तयारी करू.
मला खाली पॅन्ट घालायची.
हा ये ये टाळपड्यात.
फोन केलो म्हणून गेलता संगला नाही आठवून कोणलं.
नाही म्हणा होते आठवण त्याला फोन करणार होतो आता नेमकी.
विशाल, नारळी तर नको ना बोलू, तिकडे जेवणा बाहेर बाहेर जेवणा नारळी.
हो का? हो आई सुखरूप ठेव, पोऱ्यावर लक्ष दे, परिवार जरा पिसकाटली त्याचा.
ए आपला आता किती आहेत का?
गाय देवांचं दर्शन घेतलं, बँड पण वाजवलं आईजवळ. आता आम्ही निघल्यावर आशीला गौतम सरचं सामान घ्यायला. गौतम पण आहे तिकडे, त्याचं इन्स्ट्रुमेंट राहिले थोडा जगे घरी गेलता.
नाही नाही, रिक्षा आणलो आम्ही, रिक्षा आणतो.
आता सूरज पण आले, रस्त्याला थांबली तशी. तर आता फटाफट निघाला तिकडे. गाईत पोचलो पॉईंटवर. किंवा आमची गँगले सगळे विदाऊट मध्ये सगळ्यांत भाई होत नमुना.
या डोपं दाखव, पाय दाखव, दोन जण दाखव.
गाईचं डोपं फाटल्यामुळे गायचे कसं कात्रे उरल्यान याजन उरल्यान पण गरीब फिटिंग मध्ये येले. सोयऱ्या शेकुडी करू घाबरो जॅकेट काढू निघाल. आई साईडला आलेत पण इथं भूक लागली, हल्दीन डाव मारता, टेन्शन नाही आता. आलेत पण साईडला हल्दीन डायरेक्ट ब्लॉक चालू केले. आम्ही त्या मैदानात चाललो तिकडे. हा भारी घे तीन ते मग झंझट मारीत नाही ना. हा मग जाऊ ना.
हॅलो
ट्रॉफी
हॅलो
एक प्रथम क्रमांक एक दुसरा तिसरा.
जेवढे पण बँड पथक आलेले असतील त्यांनी त्वरित आहे ना स्टेज जवळ संपर्क साधावे, कारण की ते गाण्याचे वगैरे चिट्टे वगैरे द्यायचे आणि लॉट पण उडवायचे आहेत. लवकरात लवकर जमावा.
पथकाचे जे मेंबर आहेत त्या सर्वांच्या जे नाव आपल्याला एका लिस्टमध्ये लिहायचं आहे आणि ती लिस्ट आपल्याला इथे स्टेजवर सबमिट करायची आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, आलेल्या सर्व बँड पथकांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपल्या बँड मेंबरची नावांची लिस्ट स्टेजवर पोहोचवायची आहे.
गायची चिठ्ठी घेतली, नंबर येईल तसं वाजवलं.
त्वरित करा.
ब्रास बँड पथक गोवे आयोजित भव्य दिव्य बँड स्पर्धा.
गाईज बघा, हल्दीला आले, हलत पण जागत अरेंजमेंट केले हल्दीला.
प्रथमच गोवे गावात भव्य दिव्य बँड स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आलेल्या सर्व बँड पथकांचे आम्ही आई गावदेवी ब्रास बँड तर्फे खूप खूप स्वागत करत आहोत.
आले तर त्या हल्दीन जाऊ.
झालं तर नाही तर आम्हाला.
ओळखीचे कोण? गाईज, आम्ही इथे पोचलो, ग्राउंड पण बघून आलो, मस्त केले. पण हे जागा शॉर्टेज आहे इथे, कारण कसं गावाच्या आतमध्ये मैदानात नाही एकदम. आता एकदम तेच तर दोन केले ना ते भारी, पण थोडं शॉर्टेजच बोलूनच. आता बघू किती वाजता चालू करतो. आता चिट्ट्या उरवायला घेतले ना देवी. आम्ही जरा इकडे बाहेर आले, हवा खाताव. आता बघू कधी कधी चालू करतो. यो यो आणि सिंगा गंभीर.
आजची संध्याकाळ अगदी सुरेल या गोवे गावामधून आपल्याला ऐकायला मिळेल, कारण प्रथमच अशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे आणि खरोखरच त्या आयोजकांना मानाचा त्रिवार मुजरा असेल की आज ही मेहनत त्यांनी घेतली आणि ही मेहनत खऱ्या अर्थानं रंग आणत असताना महाराष्ट्रातील नामवंत ब्रास बँड पथक आपल्याला समोर या ठिकाणी बघायला मिळतील. चला तर ड्रॉ आपण त्या ठिकाणी ओपन करणार आहोत. सहा चिठ्ठ्या आपले आयोजक त्या ठिकाणी टाकतील. एक एक जण एक एक चिठ्ठी उचलणार आणि एक एक ओपन करणार. जे चिठ्ठी ज्या क्रमांकाची ज्या पथकाच्या हातामध्ये असेल तो क्रमांक त्या पथकाचा असेल, लक्षात ठेवा. सगळ्या तुम्हाला नियम आणि नियमावली माहिती झाली असतील तर चला ओके, टाकायच्या चिठ्ठ्या. गणपती बाप्पा, गावदेवी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया, जय.
चला बघूया आता सहा जणांनी सहा चिठ्ठ्या उचललेल्या आहेत. नाव नोंदणी त्या ठिकाणी लगेच करायची क्रमांक दादा. चला तर पहिला गावदेव कला सरगम चौधरपाडा या पथकाचं नाव आलेलं आहे. म्हणजे पहिला परफॉर्मन्स या स्पर्धेमध्ये ते करणार आहेत. गावदेव सर्कल चौधरपाडा. दुसरा नंबर असेल गणराज ब्रास बँड उंबरडे. दोन नंबर परफॉर्मन्स करणार आहे गणराज ब्रास बँड उंबरडे. तिसरा परफॉर्मन्स असेल तो जय माता दी ब्रास बँड मलंगगड नेवाली, कल्याण तालुक्यातील मलंगगड मधून हा संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे. तिसरा असेल आणि चौथा असेल श्री साई कला सर्कल दिवाले कोलीवाडा. चौथा पथक असेल जो प्रदर्शन करणार आहे श्री साई कला सर्कल दिवा कोलीवाडा. पाचवा असेल
जाऊ दे ना, एक इकडे एक इकडे ठेवली.
पाचवं प्रदर्शन असेल जे के ब्रास बँड पिंपलास आणि सहावा असेल मनोशक्ती ब्रास बँड पनवेल टक्का. चला तर.
एकदम लवली लवली, एकदम लवली बॉय एकदम फिरता दिशीन. ए भाऊ, तुम्ही कुठला? अ भाऊ, तुम्ही कुठला? अ भाऊ, कुठलं तुम्ही?
कोण आम्ही ॲपलवाडा.
ह्यापाल ना, ठीक आहे. ब्लॉक मध्ये टाकणार आहे. तो चटर पटर भाऊ कुठला हो? ए चटर पटर भाऊ कुठला कुठला?
ओळखतील ना, कमेंट करून सांगतील बघ.
हा.
कमेंट करतील बघ ना, कमेंट करतील कुठला.
ए भाऊ, कुठला तू? ए भावऱ्या, ए भावऱ्या, तू कुठला?
नेवाचा नेवाचा. मी तर नेवालचा.
न्यावालचा का? ए भावऱ्या, तू कुठला? भावऱ्या, तू कुठला?
मी नेवालीचा.
नेवालीचा. ते न्यावालचा, तू नेवालीचा. काय बोलतो बघ, एक न्यावालचा एक नेवालीचा, कसा काम आहे नाही हो. ऍपल बारचा हे सोय रे, हे सोय रे ऍपल बारचं. तुम्ही कुठला?
आम्ही जय माता दिचा.
या बात लाख रुपयाचा पॉईंट. तुम्ही कुठला? न्यावालीचं का नेवालचं? नेवाली काय तुम्ही? न्यावालचं का नेवालीचं? नेवाली ना. यो न्यावालचा, न्यावालचा यो कुठे आला तो?
मिळाला.
न्यावालचा. भाईनी गाडी घेतली पार्टीनं ते.
हा, काय पार्टीच्या नंतर बोलतो तो. तू काय काय घेणार ते आता सांगून ठेव.
पाऱ्या एक थंड आण ना शंभरचा कला ते पाऱ्या होता.
नाही नाही, इथं तिकडे कोण आहे तुझ्या मागं?
भाई बघा ना, असं बरोबर एन्जॉय करत असतं, मजा येते.